ट्राफिक देखो, ट्राफिक ये.
याला रोडला कोण आहे ब्लॉग लावून देत हे असे?
रोडला ब्लॉक लावलेत, पण एक खाली एक वर सगळे खचलेत, त्याच्यामुळे ते खड्डे पडले ते बघा.
आता एवढे मोठमोठ्या गाड्या जाणार.
सगळे खड सगळे ब्लॉक खचलेत पूर्ण. ट्राफिक फुल जाम. सगळ्या गावाला जायला गाड्या
आज गाड्या भरपूर आल्या, म्हणजे भरपूर जाणारे आहेत.
जाणार आहेत आणि मेन पाऊस पण. आई शपथ, इथे ऍक्सिडेंट झालाय बघा.
तिथे ऍक्सिडेंट झाला वाटतं. सर्व्हिसिंग साठी आलो होतो आणि इकडे उतुला टिक केलाय आणि आम्ही चाललोय. तर खूप पाऊस आहे आणि दोघं पण फुल भिजलोय. <laughs> पनवेल मध्येच भिजलोय.
पनवेल मध्ये
जायच्या ठिकाण अजून पुढे काय होणार आहे माहिती नाही आणि पाऊस फुल पाऊस आहे. हॉटेलमध्ये आल्यावरती मिसळ खाणं मला खूप आवडतं. ह्या हॉटेलची मिसळ खूप भारी आहे. स्पेशल काहीतरी आज मिसळ खातोय. फायनली आता ब्लॉगची सुरुवात करतो मी माझ्या. आणि मी कुठे आलोय सध्या हे आहे <clears throat> Mumbai गोवा Highway आणि या बसने मी चाललोय. सध्या कोणीच नाही आहे. रस्त्याचं चांगले दिसत आहेत मला, एक एकदम पण खराब नाही आहेत. इथे रोडला आहे मी सध्या. तर नमस्कार मंडळी, मी जयेश तुमचं स्वागत करतो. खूप दिवसानंतर आलो आहे आणि परत एकदा <laughs> त्याच जोशात त्याच जोमाने मी गोवा हायवेवरती आहे, मुंबई गोवा हायवेवरती. आणि मी ह्या हॉटेलला आता जेवलो. चला आता तर जाऊया. स्पेशल असं काहीच नाही आहे. पावसाळ्यात आलोय मी गणपतीसाठी, मजा येणार आहे.
चुलीजवळ बसलोय कशाला सकाळी सकाळी. बाहेर मस्त पाऊस पडतोय आणि मी इकडे आहे. कोरी चहा आणि बिस्किट आणि हे बाहेरचं असं दृश्य कसं आहे. पाऊस मस्तपैकी पडून गेलाय आत्ताच.
अरे बाप, मी सध्या कुठे आहे माहिती आहे काय? मी आलोय, गाडी घेऊन आलोय सर्व्हिसिंगसाठी आणि मी घरून आलोय श्रीवर्धनवरून इकडे डायरेक्ट आलोय गाडी घेऊन आणि पहिल्यांदाच आलोय एवढी गाडी लॉंग रूटला. पहिलं यायचो, पहिले मी पुण्याला जायचो, बट ते तामिनीतून जायचो, जंगलातून जायचो, बट एवढ्या गाड्या नसायच्या. आज फर्स्ट टाइम मी एवढ्या आलो आहे गाडी घेऊन, एकटाच आलो आहे. आणि चला तर अशा बुलेट लागल्या तिथे, खूप साऱ्या बुलेट आहेत.
आलो आहे सर्व्हिसिंगसाठी. हे बघा, हे सर्व्हिस सेंटर आहे आणि बसायला बसलो आहे. सर्व्हिस चांगली नाही, फक्त ना हे नावाला फक्त नाव आहे. सर्व्हिस फालतू आहे, फालतू. तीन तास झाले, अजून फक्त जस्ट बसलो आहे मी, अजून गाडी हातात पण नाही घेतली. बेकार फालतू सर्व्हिस आहे.
बापरे,
पॉवर जाम आहे.
आई शपथ.
हरवला मला रे
डॉन आहे डॉन.
पैसा.
हाय.
हाय, नमस्कार मंडळी, मी जय तुमचं स्वागत करतो. आज आम्ही चाललो आहे पनवेल टू घरी श्रीवर्धन. मी आणि उतू. मी पहिल्यांदाच राईड करणार आहे पनवेलवरून डायरेक्ट घरी जाण्यासाठी. मी काल आलो होतो पनवेलला, ते तुम्ही पा- पाहिलंच असेल. सर्व्हिसिंगसाठी आलो होतो आणि इकडे उतूला टिक केलाय आणि आम्ही चाललोय. तर खूप पाऊस आहे आणि दोघं पण फुल भिजलोय. <laughs> पनवेलमध्येच भिजलोय.
पनवेल मध्ये
जायच्या ठिकाण अजून पुढे काय होणार आहे माहिती नाही. आणि पाऊस फुल पाऊस आहे. आमच्याकडे नाही रेनकोट, एकच रेनकोट आहे. मी पॅन्ट घातली आणि तिने वरचे जॅकेट घातलंय. तर असं काय आमची आजची ट्रिप आहे आणि आम्ही तुम्हाला दाखवू का काय कंडिशन आहे गावी जाण्यासाठी, म्हणजे पाऊस किती पडतोय, रोड काय चांगले आहेत की नाही ते पण दाखवू. तर चला असेच सोबत राहा.
फुल पाऊस आहे पनवेल मध्ये, फुल ट्रॅफिक फुल जाम. सगळ्या गावाला जायला गाड्या
आज गाड्या भरपूर आल्या, म्हणजे भरपूर जाणारे आहेत.
जाणार आहेत आणि मेन पाऊस पण. आई शपथ, इथे ऍक्सिडेंट झालाय बघा, पूर्ण चकनाचूर झालाय गाडीचा.
तिथे ऍक्सिडेंट झाला वाटतं.
ठोकली आहे. डोंगर बघा पूर्ण व्हाईट व्हाईट झाले. एवढा पाऊस आणि दव, पूर्ण दव आणि फुटलाय डोंगर.
सगळा
जबरदस्त सीन, नजारा भारी वाटते एकदम. धुके आलेत पूर्ण डोंगरावरती. आणि आता पाऊस जरा थांबलाय. पनवेलच्या पुढे आलो ना आम्ही, आता पनवेल मध्ये भरपूर पाऊस आहे.
ना
नजारा देखो नजारा.
ट्रॅफिक आहे, गाड्या भरपूर, म्हणजे रोडला भरपूर आहे आणि
खूपच आहेत. काय सीन घ्यायला गेले की गाड्यामध्ये येतात.
आणि रोड मध्ये मध्ये खराब आहे, पूर्ण खराब नाही अजून.
हा, असं चांगलं आहे, पण मध्ये मध्येच खराब आहे. कंटेनर बघा एवढे मोठे मोठे येतात मध्ये मध्ये.
हा.
आ, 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 आ. बरं झालं आता पाऊस थांबलाय. घरी जाईपर्यंत असंच पाहिजे पूर्ण.
इकडं पा ऊन पण नको.
हा, ऊन पण नको. आता कसं ऊन पण नाही ना, म्हणून आम्हाला चांगलं वाटतंय जरा. म्हणजे बाईक पण चालवायला जरा बरं ना. एक्सपिरियन्स काय आहे.
<laughs> मजा आले माझ्या इथे आहे ना. आम्ही हा जेव्हा हेल्मेट घेतला त्याला ग्लास नाही लावलेत आणि आता मी ग्लासवाला शोधतोय, बट ग्लासवाला भेटतच नाही आहे कुठे. पावसामुळे ते लोक बसले नाहीयेत.
हा,
बघू आता शोधू कुठे भेटेल असतात तर लावून देऊ, बट अशी मला काही गरज वाटत नाही. हा बघा माझं हे बघा वायपर बघा. हो <laughs> झालं चांगलं. <laughs>
हे बघा मस्त वाटतं एकदम. आता पाऊस थांबलाय मस्तपैकी आणि सगळे निघालेत गणपतीसाठी गावी. सगळे ना गावी निघाले. सामान सगळ्यांचा दिसतोय वरती बांधलेला. एवढा पाऊस होता, आता जरा थांबलाय. बाईक वरती जे निघाले त्यांची हालत बेकार झाली. उन्हाला सुरुवात झाली. हे बघा ऊन. ऊन नव्हता तेच बरं होतं, पाऊस होता. आता उन्हाने पूर्ण आमची वाट लागणार आहे. रोड बघा कसले भारी झाले एकदम. जाट वाले गाड्या नुसतं पळतात, नाही तर एक एक खड्डा वाचवायला लागायचा जेव्हा गावी जायचं तेव्हा. आता रोडवरती गाड्या नुसतं पळतात, ट्राफिक पण होत नाही मग. आणि आता ऊन बेकारवाला बेकारवाला ऊन चालू झालेला आहे आता.
बाप्पा.
<laughs> पाऊस बघा किती चालू झाला परत. मगाशी स्टार्टिंग पाऊस ना, आमची हालत परत बेकार आहे. दोघं पण आणि तोंडावरती लागतायत ते ठिपके. पूर्ण वाट लागली आहे. तोंडावरती ठिपके लागतायत. तिकडं पूर्ण काळा काळा झालाय. मगाशी ऊन पडलेला, आम्हाला वाटलं गेला पाऊस.
पाऊस बघा बघा.
थांबलो इथे, बट पाऊस एवढा आहे की विचारू नका. आणि आम्हाला इथे ग्लास लावायचे आहे, ग्लास लावायला मिळाले, सो ग्लास लावून घेतोय. आणि <laughs> भिजलोय, थंडी लागते पूर्ण. भरपूर पाऊस आहे, मजा येते पावसातून. आणि मी आहे ना, मी आणि उतू एवढं पहिल्यांदाच एवढं लॉंग रूटला आलोय, नाही तर आम्ही Shrivardhan to Saigaon, Shrivardhan to Saigaon, but पहिल्यांदाच आम्ही एवढं पनवेलवरून घरी जातोय. मजा येते बाईकवर बसायला. तिला मजा आली की नाही माहिती नाही, मजा येते की नाही?
कुठं भिजल्या. मजा येते पण आता गारटली आहे आणि पाऊस कंटिन्युअस काही थांबायचं नावच घेत नाही.
<laughs>
जरा तरी थांबला पाहिजे.
हो, थांबला पाहिजे ना, गारटले होतो. जाऊया आता आपण लवकर ग्लास लावून. ते ब्लॉक कोण लावतो काय काय माहित. <laughs> याला रोडला कोण आहे ब्लॉक लावून देतो हे असे.
रोडला ब्लॉक लावलेत पण एक खाली एक वर सगळे खचलेत, त्याच्यामुळे ते खड्डे पडले ते बघा.
आता एवढे मोठमोठ्या गाड्या जाणार.
सगळे खड सगळे ब्लॉक खचलेत पूर्ण आतमध्ये आणि असे खड्डे झाले. रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता काय तेच समजत नाही. हे बघा, ट्राफिक देखो, ट्राफिक फुल जाम इथपर्यंत गेले. आम्ही साईड साईडनी जातोय म्हणून, नाही तर कुठ गा फोर व्हीलर सगळ्या अडकल्यात.
फुल ट्राफिक आहे,
फुल आहे, फुल आहे, फुल ट्राफिक आहे, तिकडपर्यंत ट्राफिक आहे.
पूर्ण ट्राफिक आहे रे. हो
आणि नशीब की पाऊस थांबलाय, नाही तर पूर्ण वाट लागली असती.
हा,
हे बघा नजारा ट्राफिकचा, पूर्ण जाम ट्राफिक देखो.
लावली वाटतं.
ट्राफिक देखो, ट्राफिक ये खतरनाक जाम झालाय. रश. अडकलो, परत अडकलो इथे.
किती पुढे आलो ना.
काम चालू आहे रस्त्याचा, तिकडे पुढे काम चालू आहे, त्याच्यामुळे ट्राफिक झालंय. अशीच
<laughs> असेच.
सारखी हिचीच काय दाखवायची, उगाच करायची आणि डिलीट करायची.
ओके, मग नको. आम्ही आज कुठे आलोय माहिती आहे काय? ऑस्करवाडी मिसळ म्हणून आहे आणि हे आहे मानगावमध्ये आहे आणि मानगाव स्पेशल म्हणून आलोय. ही ऑस्करवाडी पुण्यात फेमस आहे. त्याचं ओनर आहे अक्षय, अक्षय I guess त्याचं नाव आहे. युवा उद्योजक म्हणून आहे. ऑस्करवाडी ही एक हे होती, वेब सिरीज होती त्या लोकांची आणि त्याच्यावरती त्या लो आता मग ऑस्करवाडी मिसळ म्हणून त्याने ब्रँड बनवलंय. सो आम्ही बघण्यासाठी आम्ही इथे जस्ट टेस्टसाठी आलोय. पुण्यात तर मस्त आहे, बट इकडे पण मी आलोय, बघूया कशी आहे टेस्ट. हो, असं काय मिसळ आहे आमची आणि एक बादली सुद्धा आले <laughs> आणि तर्री आले. आणि चलो, आम्ही सध्या एकच ऑर्डर केलंय, बघूया कसं आहे ट्राय करून. जर तुला आवडली तर आणि मला आवडेलच, तो तुझं काय माहिती नाही. सो बघूया.
मला तर मिसळ आवडतच नाही.
ते उलट आहे माणूस. काय
हा सर,
हे ट्राय कर. स्पेशल असं वेगवेगळं दिलंय ना
काय ट्राय करू.
ते, त्याच्यात ही
त्याच्यामध्ये फक्त चिवडं फरसाण दिलंय.
तर्री बघ हे बघ. हा इकडचे हे बघ, ह्या लोकांचं हे मूग मुगाचं आहे सगळं. हे का जीव फक्त इकडे धावतोय नुसता. <laughs>
वडापाव
चला, अशी काय मिसळ आहे आणि आम्ही खातोय. चल, ही येते पुणा टाईप, म्हणजे ते पुणे टाईप बनवतात. आणि सो तिकड आहे ना, पूर्ण झणझणीत आहे.
झणझणीत आहे एकदम.
क्लास, बट भारी आहे.
हा, टेस्टी आहे.
डन, सगळं खाल्लंय, जाऊया आता आपण. कुठे आहे माहिती आहे काय? इकडे मानगाव आहे आणि हे हायवे आहे जे जातो हा गोव्याला रोड आणि ऑस्करवाडी मिसळ. जा ना.
घोणसा घाट चालू झाला आता. डेंजरस. ये देखो, लाल परी अब व्हाइट हो गई. नजारा नजारा. यो, गोंशा घाटातले झरणे. हा.
आम्ही आता मसळा मार्केटला आहोत आणि मसळा मार्केट म्हणजे हे जिथे खूप लोक येतात आणि उतू इथे थांबले हार घेण्यासाठी. मसळा मार्केट, मसळा मार्केट खूप गर्दी असते. एनी टाइम तुम्ही आलात मसळ्याला तर गर्दीच असणार. असं काय मसळा मार्केट आहे. मसळा मार्केटला माझ्या खूप साऱ्या आठवणी आहेत. मी लहान लहानपणी यायचो आईसोबत इकडे आणि नंतर मग गायबच झालो. आता परत आज उतूसोबत इकडे मसल्या मार्केटला आहोत. आम्ही मुंबईवरून घरी चाललोय, तर उतूला काहीतरी घ्यायचं होतं म्हणून आम्ही इथे थांबलोय. इथे जरी फोर व्हीलर जर जरी घुसली ना तरी संपला विषय. मसळ्यामध्ये ट्राफिक, फुल ट्राफिक होऊन जाते.